अहमदनगर शहरातील पत्रकार चौकातील कोहिनूर अपार्टमेंट या इमारतीतील आनंद ट्रॅव्हल्सच्या दुकानाच्या वरील मजल्यावरील माय साईन या बोरुडे बंधूंच्या साईन बोर्ड तयार करणाऱ्या दुकानास आग लागून मोठं नुकसान झालंय तर शॉर्ट सर्किट मुळे ही आग लागली असल्याची माहिती मिळतीये तर आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली आहे आगीच्या घटनेनं ना परिसरातील नागरिक भयभीत झाले होते तर या आगीमुळे शेजारी असलेले बंदूक घर तसेच आजूबाजूच्या दुकानांना देखील या आगीची झळ बसली आहे घटना घडताच बघ्यांनी मोठी गर्दी केली होती तर साइन बोर्ड तयार करणाऱ्या या दुकानाला आग लागल्याने दुकानाचं मोठं नुकसान झालंय या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी मात्र मोठ आर्थिक नुकसान झालंय प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर या ठिकाणी बंदूक घर जे आहेत शेजारी त्या शटरला आग लागलीची निरोप अग्निशमन विभागाला मिळाला होता तर अग्निशमन विभागाला निरोपित किंवा अग्निशमन दलाचे दोन गाणे ह्या ठिकाणी आपण पाकळ हजर केलेले आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे परंतु जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही बंदूक घर आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय मॅगझिन किंवा त्याचे एक्सप्लोजिव्ह वळ्या असल्याची शक्यता येत त्याच्यामुळे आम्हाला आत किंवा सच्छित करून राहतो परंतु आतमध्ये कुठल्याही प्रकारचं दुकान आहे शेजारचा गाळा हा पूर्णपणे करून नुकसानीचा अंदाज आत्ताच सांगता येणार नाही कारण पूर्ण जे ओनर आहेत किंवा जे मालक आहेत ते कशी लागली काय आग लागल्याचं निश्चित कारण सांगता येणार आहे परंतु आता सध्या परिस्थिती जर पाहिलं तर इथल्या इलेक्ट्रिक स्वायरी वगैरे बाहेरच्या जळालेल्या दिसतात फ्लेक्स बोर्ड जळालेले दिसतात त्याच्यामुळे इथं कदाचित शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यावेळेस पूर्ण याचं इन्व्हेस्टिगेशन होईल त्यावेळेस त्याचं निश्चित कारण समोर आहे कोणाची जीवित हानी या ठिकाणी जीवित हानी झालेली नाही मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेला आहे ओके ओके